हाय हॅलो सगळ्यांना. बघा आता घरी कोणी नाही आहे, शांत शांत घर वाटत आहे. आरची पण कॉलेजमध्ये गेली आणि साहिल पण गेला आणि आज कामं पण लवकर झाले, ते नाही आहे तर नाही तर त्यांचं काव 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 चालूच असते. आता फक्त माझे कामं पूर्ण झाले, फक्त पोछा राहिलेला आहे. देवपूजा देवपूजा पण झाली. आता फक्त त्या तिथे पूजा पोछाचा काढून ठेवलेला आहे, पोचा लावायची आहे, पोछा लावते. झालं मग सर्व कामं वगैरे. धुवा धुवा वाटत असेल, धूप वगैरे लावला आहे तर धुवा वाटत असेल. आता आरची येईल कॉलेजमधून आणि कॉलेजमधून आल्यानंतर आणखीन मग क्लासमध्ये जाईन. तीन वाजताचा क्लास आहे तिचा. आणि साहिल पण येईल अडीच तीन वाजता. असं आहे. शांत शांत वाटत आहे, एकदम बिलकुल शांत, असं वेगळंच वाटत आहे. चला असू द्या, ते तर जाणारच आहे कॉलेजमध्ये, माझं काय. चला तर आता मी पोछा लावून घेते पटकन. सर्व सकाळी जेवण झालेलं आहे माझं, थोडंसं भात खाल्लेला होता. चला चला तर आता सर्दी पण झालेली आहे, सर्दीच्या याच्यानं पडल्यासारखं लागते जीव. चला आता मी पटापट पोछा लावते आणि तयार होते. बघा माझे कामं पण झाले आणि आरची पण आली. <laughs> चला आता सर्व फरशी वगैरे पुसून झाली, आता जेवण करते. आरचीला पण देते जेवायचं. आरची जेवण करते का ग बाळा? ए आरू, हो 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 तर म्हणणारच. चला आता जेवण वगैरे करून घेते, तुम्ही पण या. चले ग. आता मी बनवली सकाळी आलूची भाजी आणि पोळ्या. भात तर काही बनवलाच नाही आणि भात तर कोणी खातही नाही. काय का आरची, तुला भात पाहिजे? आ भात हवा तुला? हवा की काय?
कशाची भाजी?
आलूची भाजी केली मी.
आलूची काल आलू पोळी खाते.
आ काय खाते?
काल आलू वांग्याची, आज आलूची.
हो तर मग काय करू, भाजीचेच नव्हते तर काय करणार आहे मी मग. <laughs> इथे काही राहत नाही बरोबर. बघा आरचीचा प्रॅक्टिकल होता आज आणि आरची झाला. <laughs> आणि आरचीला आज तीन वाजता जायचं आहे ना?
चला तर आता जेवण करून घेते पटकन. आणि फोन पण आलेला होता, बोलवला पण आहे. आणि चाय घेऊन आला आणि आता चाट पापडी खाल्ली आणि चाय घेऊन आला. कशाला चाय आणली रे तू? हा, तेव्हाच किती सारी चाय आणली, तेव्हाच पेली, तरी पण साहिल चहा घेऊन आलेला आहे. काय सांगावं ह्या पोराचं ना काय नाही. हा मग आणि आता चहा घेऊन आलेला आहे बघा. आता चहा पिते. आता वाजले किती, पावणे आठ आणि मी आहे दुकानातच. कधी घरी जाईन मी सांगतो आता चहा पेल्यावर. चला मी आता चहा पिऊन घेते हा पहिले. चल घे चहा पण पे. हो का, ही कोणाची साडी आहे बघा, ते साडी कोणाची साडी आहे?
तरी चांगलं अर्धा तास तरी थांबली.
कस्टमरची. हो का? चला मला सिलाई मारून द्या तुम्ही आता. आणि आरतीच्या पॅन्टला सिलाई मारली, त्या पॅन्टला आता आणि माझ्या नंतर द्या. बघा मी इथे सिलाई मारायला आले यांच्याकडे, त्या ताईकडे.
आजीचं माप माझ्याला
तुम्ही काय कापलं आता?
मी साडीचं काय ती गोळी कापत आहे ना साडी
साडीचं. हो
व्यवस्थित कापत नाही म्हणून तिला कापून दिली.
हो का, छान. बघितले का माझी मुलगी ही आहे.
तुमची मुलगी आज दोनदा पाहिली मी.
दोनदा बघितले कधी?
त्या दिवशी होती रे.
हा त्या दिवशी. हा आ
चालता फिरता व्हिडिओ
हा चालता फिरता थोडं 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 थोडे घ्याच थोडं थोडं. आता तुम्ही पण याल ना.
फोटो मध्ये, मोबाईल मध्ये, व्हिडिओ मध्ये
हा तुम्ही पण. हा चला मालूम नाही, मी नाही. हे बघा हे ड्रेस आणले आणि आजीचं पॅन्ट. चला महाराज आता इकडे आहे.
कापून
आमच्या बाजूमध्येच राहते.
इकडून ते पहिले बटन बंद पाहिजे.
दोन जीवाची बोलताय मी.
ते पाय सांगून का राहिली.
तुटले का धागा? मग
आता पण किती वेळ घेणे शिलाई मारा.
चला सिलाई मारल्याबद्दल thank you. चला येत जा तुम्ही आमच्याकडे.
येत जाईन.
हा उद्या आणून देईन पैसे वगैरे. चला.
ठीक आहे.